नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर रोज रोज पोहे खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर पोह्याचं नवीन बरं काय करावं, तर आज आपण बनवणार आहोत पोह्याचे पकोडे. चला तर मग त्याचं साहित्य बघूया. इथे एक वाटी भिजवलेले पोहे घ्यायचे. इथे एक मोठा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे. इथे छोटी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक लिंबाचा रस, एक छोटी वाटी गाजराचा किस, मूठभर चिरलेली कोथिंबीर, एक वाटी तीळ आणि तळण्यासाठी तेल. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर पहिल्यांदा आपण या मोठ्या खोलगट भांड्यामध्ये हे पोहे घ्यायचे आहेत. त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा. आता यामध्ये गाजर टाकून घ्यायचं. आता यामध्ये बेसन टाकून घ्यायचं. आता यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची, लिंबू पिळून घ्यायचा, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं नाही. आपलं हे आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याचे पकोडे बनवायला घेऊया. आता आपण गॅस चालू करून त्यावर एक कढई ठेवून घेऊया. आपली कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तळण्याइतपत तेल घ्यायचं आहे आपल्याला. आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी तेल टाकून घेऊया. तर आपलं ते तेल गरम होईपर्यंत आपण हे पकोडे बनवून घेऊया. आता आपण याला गोल बनवून घेऊया आणि नंतर याला हार्टचा आकार देऊया. आता आपण याला तिळामध्ये घोळवून घेऊया.
आता तेलामध्ये तळूया. अशाच प्रकारे आपण दुसरे पण बनवून घेऊया. तर आपले हे पकोडे दोन्ही साईडनं तळून घ्यायचे आहेत. हे बघा आता चांगले तळले आहेत, त्याला ब्राऊन होतेचे आहेत हे बघा. आणि आता आपण काढून घेऊया. तर हे बघा आपले पोह्याचे पकोडे बनवून तयार आहेत. ते तुम्ही के टोमॅटो केचप सोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता.
खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून पाहू शकता.
तर तुम्ही हे करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.